आहे. माणूस बुडलेला आहे, बुडलेला कोणतरी लाश आहे बहुतेक, फुगले पण. दाब त्याला खाली, दाब दाब खाली दाब दाब खाली दाबून. सो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पावसाची वाट बघतो, पाऊस आला आणि आम्ही वाट बघत होतो आमचा पोहायसाठी तळा कधी भरतोय. आणि 2 दिवस सतत जोरदार पाऊस लागतोय आणि आमचा तळा भरलेला आहे.
हा कोण आहे विचार.
आणि आम्ही निघालोय आता पोहायला तळ्यावरती. खूप वाट बघितली आणि आता तळा भरलेला आहे. बघा सगळेजण निघाले तळ्यावर पोहायला आणि आम्ही आता चाललोय तळ्यावर पोहायला. तर व्हिडिओ बघा, कोकणातली व्हिडिओ आहे दापोलीमधील, आणि तुम्ही बघा आम्ही मजा करतोय तळ्यावर. फायनली मित्रांनो पोहोचलोय आमच्या करवले देवीच्या मंदिराच्या इथे आणि शेजारीच तळा आहे तो बघा, तुम्हाला दिसतोय समोरच तळा आहे. फुल मस्त भरलाय आता, ह्याची आम्ही वाट बघत होतो खूप दिवस. बघा फुल भरलाय आता, थोडा अजून पाऊस पडला ना फुल फुल होऊन जाईल. तसं बऱ्यापैकी भरलंय. आता आम्ही आलो पोहायला पहिल्यांदाच. आणि इकडे करवले देवीचं मंदिर आहे.
जा रहा है अभी देखो कैसे उड़ी मारेगा फरार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
पकड मला पकड. तात्या विंचू. आता कोणाला बघू सांगा.
ते आता कोणला पकडू?
उठली कशी आता, उठली कशी आता?
असे नाही, हे बघ, हे हात असं करायचं. लाली दे, खालून आले.
आले आले, जोरात आली, जोरात आली. उठला रे, उठला रे. आली.
तुला पकड पकड. हा बघ इथं आता मी बघितली. आता जमलंय.
भेंडी तर हाल कसा मागाचा मस्त होता रे.
तल्यात आलोय. अरे तुम्ही तल्याच्या बाहेर न करता, मी तल्यात व्हिडिओ करतोय. हाय काय कोण?
मित्रांनो बघा, तळ्यात आलो होतो आणि हा बघा कोणतरी इथे दिसलाय माणूस, बुडलेला आहे. बुडलेला कोणतरी लाश आहे बहुतेक, फुगले पण. दाब त्याला खाली, दाब दाब खाली दाब, दाब खाली. दाबून ठेव, दाबून ठेव, दाबून ठेव. पार्थ की आत्मा आहे उसमें. मित्रांनो थेट तळ्यातून तुमचा आपल्या तळ्यातून म्हणजे पाण्याच्या मस्त की आमच्या पोहायच्या तळ्यातून तुमचं थेट सहर्ष स्वागत आहे. आपल्या वॉटरप्रूफ मस्त मोबाईल घेतलाय आजच आणि आलोय पाण्यामध्ये व्हिडिओ करायला मस्त आहे की. तर जाऊयात,
चल बाहेर.
पोहत पोहत जाऊयात आपण
मी भेटी अले तरी
मस्त की कोकणातला पोहण्याचा आनंद घ्या.
हे बघ, हे गोठ्या खायला लागलं लगेच. पाणी खाल्लं बघ असं काय कुठं गेलं?
फायनली आलो काटाला. मस्त मोबाईल ठेवूया आणि फक्त मजा घेऊया पोहण्याचा. बेडकाला पकडतोय
भेटणार नाही.
नॅचरल आहे ते.
तो का तिथं बेडूक आहे, तो उडी मारला, फायनली गेला तो पाण्यात. बेडकाला पकडायला जात होता.
ए होरा तिकडे खेळ.
चला मित्रांनो, जाम गारटलो हे बघा, आलो मस्तपैकी. जाम गारटलो म्हणजे ऊन नाही बघा, ऊन नाही काय नाही, आणि फुल मजा करून ते बघा पाणी बघा किती खदूळ झालंय. फुल मजा करून आता हे झालंय, थंडी लागायला चालू झालंय. मस्त घरात जायचं मस्त आणि मस्त झोपायचा. काय काम धंदे काहीच नाही सध्या, सध्या असंच फिरायचा, झोपायचा, घरातल्यांची बोलणी खायची आणि नुसतं खायचं. काय भेटेल तो देतील ते आपल्याला, काय फुकटचा भेटतो, काय टेन्शन नाही.
अरे पाहिजे तुला बायको पाहिजे.
आणि इकडे बायकोची विक्री चालू आहे म्हणतात, बायको पाहिजे का विचारतात, कोणाला पाहिजे तर कमेंट करा. चला बाय बाय. हे बघा बायको विकतात इकडं.